का पिल्ल्या तुझं? हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज जे आहे तर गुरुवार आहे बरं का. आणि तुम्हाला सांगते माझ्या फॅमिलीला जे आहेत ना ते पूर्णपणे उपवास असतात आज. बाळाचा पण उपवास असतो बरं का, तुम्हाला सांगते. आणि रात्री माझ्याकडून मिस्टेक झाली, म्हणजे काय झालं माहिती आहे का की मी जे आहे तर काल तुम्हाला तर माहितीच आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की माझी तब्येत जी आहे ते थोडीशी खराब होती आणि त्यामध्ये जे आहे तर मला काल डॉक्टरांकडे जायचं होतं. मग मी जाऊन पण आले बरं का, तुम्हाला सांगते. आणि त्यामध्ये जे आहे तर मग असे काही दोन तीन तास जे आहेत आमचे गेले. त्यामध्ये जे आहे तर मग म्हणतात ना आपण की थोडंसं जे आहे तर कुठेतरी टेन्शन वगैरे येणं किंवा काही हे जे आहे तर त्या नादामध्ये जे आहे तर मी माझ्याच नादामध्ये राहिले. आणि रात्री अक्षरशः आहे ना तर असं विसरून गेले की शाबू जे आहे ना तो भिजत घालायचं होता मला, कारण की हे जे आहे तर वरई वगैरे काही खात नाही, खाल्ला तर शाबू किंवा बटाटा, आणि उपवासाला तर मोस्टली हे चालतो. तर तसं झालं आणि मग मी जे आहे ते शाबू भिजत घालायचं विसरून गेले. मग त्यानंतर आज सकाळी उठले आणि त्यानंतर मला आठवण आली की किती वाजता उठलं मग आज, तर मला सांगते परवाच्या दिवशी जे आहे तर डॉक्टरांकडे जायचं, म्हणजे मला अजिबात झोप आली नाही रात्रभर. तर असं चला. आणि रात्री जी झोपले म्हणता तर मला दहा साडेदहाला जे आहे तर मी झोपी गेले, तर त्यानंतर मला सकाळी जे आहे तर सकाळी सहा वाजता जेवायला. दरवेळेस जे आहे तर मी गुरुवारचं थोडंसं लवकरच उठण्याची कोशिश करत असते, कारण की माझं पूजा पाठ असतात, मुलांच्या स्कूलचं आवरायचं असतं असं आहे, आणि बाहेरचं पण साफसफाई करून घ्यायची असते. तर आज माझं बाहेरचं साफसफाई राहिलेलीच आहे, ती करायची आहे. आणि मग त्यामध्ये जे आहे तर यांना आता काय बनवून देऊ असं आहे. आणि पाठीमागे जे आहे तर पिल्ल्या झोपलेला आहे बरं का, त्यामुळे जे आहे तर काही करता येत नाही, आवरता येत नाही सकाळी सकाळी. आता पिल्ल्या उठेल दहा वाजता, ती जे आहे तर लवकर उठत नाही आणि मी पण तिला सकाळचं तरी लवकर उठत नाही का, तर ती जर का उठली ना खूप चिडचिड करते. मग माझे कामं जे असतात ना काही काही जे राहिलेले असतात किंवा आता पहा इथलं जे आहे ना तुम्हाला दाखवलं म्हणतात एवढं आज पूर्ण जे आहे आवरायचं राहिलेलं आहे, खालचं राहिलेलं आहे, भांड्याचा ढीग लागलेला आहे, कारण की काल काही अक्षरशः जे आहे तर मी काही केलेलं नव्हतं. असं चला. आणि मग आता जे आहे तर पिल्लाला काय डब्याला बनवून जे आहे तर मग मी काय केलं, बटाटे कट केले आणि बटाटा करून दिलेला आहे. तर मिस्टर बटाटा खात नाहीत, त्यांनी डबा नेला नाही. आणि आता ह्याला म्हणलं तू तरी डबा घेऊन जाईल, हे बोलतो की मला पण नाही न्यायचा. सांगा आता काय करणार. असं आहे तर तुम्हाला दाखवतो बटाटा कसा केला आहे, कट करून केला बरं का, उकडून केला नाही, बटाटा करून घेतला. आणि आता यांना कोणालाच खायचा नाही असो. आई यांची प्रत्येकाची खाण्याची आवड निवड जी आहे ते वेगळी आहे. कोणी म्हणतं तिखट झालं, कोणी म्हणतं सपक झालं, कोणी म्हणतं काही, कोणी म्हणतं काही. यांचं जे आहे कंटिन्यू कंटिन्यू माझ्या मागे जे ते चालूच असतं. इकडं स्कूलची तयारी चालू आहे, माझी बडबडाई चालू आहे, असं चालू. आणि आता इकडं जे आहे ना तर रात्रीच्या पोळी आहे आणि भात तर असा मी थोडासाच बनवलेला होता, पण तरी सध्या भात उरलेला आहे. आता हे भात जे आहे ना असा पण वेस्टच जाईल का, तर कोण खाणार झाला ना, आम्हाला जे आहे आणि असं बी आहे तर की याला कोणी जे आहे तर खाणार नाही बरं का, तुम्हाला खरं सांगते. आणि आता जे आहे ना इथून पुढे जायचं मला माझं तरी आवरायला जे आहे तर खूप टाईम लागणार आहे, कारण की सगळंच आवरायचं राहिलेलं आहे. असं एकही नाही की काही आवरून झालेलं आहे किंवा काही नाही. सगळ्यात अगोदर जे आहे तर मला थोडासा जे आहे तर चहा घेऊशी वाटते, कारण की उपवास आहे आणि चहा जे आहे तर घ्यायचं नाही आहे. तर चाललंय कॉफी करू म्हणून, बघू चहा की कॉफी दोन्हीमध्ये कन्फ्यूज आहे. जोपर्यंत बाळाला स्कूलचा टायमिंग आहे म्हणजे टाईम आहे बरं का, त्याला आत्ताच तरी काही जायचं नाही आहे असं आहे. तर चला अगोदर जे आहे ते इथलं काम आवरून घेते, कारण की तुम्हाला जर का मी दाखवलं नाही इथलं कसं आहे कसं नाही तर तुम्ही म्हणता असं. चला अगोदर हे करून घेते, त्यानंतर पिल्ल्या उठल, पिल्ल्याच्या आंघोळ वगैरे. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारची काय होते माहिती की इथं मोस्टली तरी लाईट जाते, लाईट राहत नाही गुरुवारची असं आहे. आणि गॅसला काय झाले काय माहिती, कधी कधी असा फडफड वाजत आहे ना, अगोदर नव्हता वाजत मला वाटते, त्यामध्ये काहीतरी धूळ आपण म्हणतो ना धूळ वगैरे काहीतरी गेलेलं आहे काही की. पहा इथं माझ्यापाशी कसा राडा आहे, दिसला का भांडे फी असं. चला करून घेणार आहे बरं का आता आता, कारण की एकदा हा गेला ना की मग माझं दार बंद असतं, मग त्यानंतर जे आहे ते मला करायला काहीही टाईम लागत नाही असं आहे. आणि आता कधी कधी हे येईल संध्याकाळी साडेचार वाजता, हा आला की मग पाच वाजता क्लासला निघून जाईल किंवा पावणे पाच वाजता एक क्लासला निघून जातो. त्यामध्ये जे दिवसभर मी एकटीच असते रूममध्ये, मग त्यामध्ये माझे कामं पण राहतात. आणि काय होतं मग सकाळी सकाळी बी मी कधी जर का करून घेतले आणि पिलं कप कुठे येते दुसऱ्यावाला मोठावाला, तर कधी कधी मग मला पण काय होतं माहिती आहे का, कोणी नसतं मग त्यामुळे जे आहे तर मला असं वाटतं की सकाळची तरी फास्ट जर का काम आवरले तर मग दिवसभर माझा पण टाईम जात नाही. त्यामुळे जे आहे तर मग मी सकाळचं तरी रिलॅक्समध्ये असते आणि निवांत करत असते. काय पिल्या हो, आमचं मायले अकराच्या जे आहे तिकडे खूप छान छान जे आहे ते गप्पा चालू आहेत बरं का. आता आमच्या बाटल्या ठेवणं झाल्या आहेत. आजकालच्या मुलांना बोलणं खूप टिपिकल झालेलं आहे. म्हणजे काय होते माहिती का, त्यांना आपण एक गोष्ट कुठली समजून सांगायला गेलं किंवा आपण काही बोललं ना त्यांचं ॲक्शन किंवा हे वेगळ्याच असतात. हां मम्मी झालं असं. चला तर इकडं माझंच आहे चहाच बनवला बरं का मी. अखेरीला काय करणार हो सांगा, कॉफी करायचं म्हणलं तर खूप हे होऊन जातं कधी कधी. आणि कॉफी पण कॉफीचे पण आपल्या शरीरासाठी आज सकाळी सकाळी मला काय झालंय मलाच नाही माहिती माहिती गुरुवार आला ना की माझा दिवस इथे खूप आनंदी जातो. का तुम्हाला सांगते रिझन, कारण की हा जे आहे आपल्या स्वामींचा वार असतो, त्यामध्ये जे आहे त्यांना कुठली निगेटिव्हिटी येते ना कुठलं काय येते, खूप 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 छान वाटतं मला तरी बरं का, तुम्हाला सांगते. असं चला बाद झाले गप्पा गप्पा काय गप्पा जर का मारत राहिले तर माझे बाकीचे कामं सगळेच राहून जातात. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक करा, नाही आवडला तरी पण करा.
आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब पण करा. आणि तुम्हाला सांगते इथून पुढचे जे आहे ना तुम्ही माझी जे आहे तर जी माझी रिअल कहाणी आहे ना तर ती सांगणार आहे. तर उद्यापासून जे आहेत आपली जे माझी कहाणी आहे, जे माझा संघर्ष आहे जीवनातला म्हणजे बालपणचा, ते मी सांगायला सुरुवात करणार आहे. माहिती आहे दिसतं तसं नसतं आणि खूप टिपिकल आहे. जर का तुम्ही म्हणला तर तुम्ही म्हणताल एवढं हसती आणि एवढं दुःख कसं आहे, तर तुम्ही नक्की पहा. तर चला या तुम्ही पण चहा घ्यायला. आणि मी जे इथे चहा ग्लासमध्ये घेतलेला आहे, दूध कमी टाकलेलं आहे ना, त्याच्यामध्ये साखर नाही आहे बरं का, म्हणजे बिना साखरेचा चहा आहे, कारण की साखर जी आहे तर म्हणजे घ्यायची नाही आहे. काही प्रॉब्लेम वगैरे काही नाही आहे, पण आता कसं की साखर जर का आपण खाल्ली तर खूप प्रॉब्लेम वाढायला लागतात. त्यामध्ये मेन महत्त्वाचं आहे तर वजन, आणि तसंच माझं पण वाढलेलं आहे. माझं पण वजन जे आहे तर पाच ते सहा किलो वाढलेलं आहे. तर त्याला आता मी कमी कमी कसं होईल त्यासाठी प्रोसेस करायची आहे, कारण की डॉक्टरच्या सल्ल्या सल्ल्याने जर काय केलं ना तर फास्ट होऊन जाईल आणि आपल्या मनाने केलं तर थोडंसं कमी होईल. त्यामुळे जे आहे डॉक्टरचा सल्ला घेतलेला आहे. तर मला जे आहे तर कॉफी कॉफीमध्ये ते साखर चालते, विदाऊट अशी जर घेतली तर मग ती ब्लॅक घ्यायला लागते. त्यामध्ये जे आहे तर म्हणलं असं चालेल, कारण की माझ्या चेहऱ्यावरचं पण हे जे आहे ना तर गरमीमुळेच होत आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. म्हणून मला चहा घ्यायचा नाही, विदाऊट चिनी चालतो. आणि इकडे जे आहे ना तुम्हाला सांगते, माझं सकाळचं जे आहे तर थोडंसं आवरलेलं आहे बरं का, पण आता मेन राहिलेलं आहे इथलं आवरायचं. आणि मी जे आहे तुम्हाला सकाळी सांगितलं होतं इथं जे आहे मला आवरणं झालं नाही बरं का, कारण की पिल्ल्याच्या स्कूलचा टायमिंग झाला आणि ती जे आहे तर उठली नव्हती सकाळी लवकर, आणि मग उठवायचं आणि ती कमीत कमी अर्धा ते एक तास तिला उठवून तिचे बाल बनवण्यात आणि तिला ते आंघोळ वगैरे घालून घेण्यात याच्यातच दिवस जातो माझा. म्हणजे तिच्या जातो याचा अर्थ की खूप परेशान के करते ती, अजिबात एक ठिकाणावर तर बसतच नाही, पण करू पण देणार. गॅस पुसून घेत आहे बरं का, तुम्हाला बोलत नाही. आणि इकडे जे आहे ते भांडे ते पूर्ण मांडीला लावायचे राहिलेले आहेत आणि आज गुरुवार असल्यामुळे जे ते लाईट नाही. आणि मला जे आहे ना तुम्हाला सांगते, म्हणजे कोमट पाणी घ्यायला सांगितले बरं का, थंड पाणी प्यायचं नाही. दोन तीन दिवस जे आहे तर कोमट पाणी दिवसभर प्यायचं. आणि त्यामध्ये हे जे आहे तर मी नाव नाही सांगत, पण हे जे आहे ते लिक्विड घ्यायचं आहे, म्हणजे डॉक्टरांनी दिलेलं आहे. तर आज मी सकाळी काही दोन वेळाच घ्यायचं आहे हे, म्हणजे एक जसं आपल्याला पाहिजे ना तसं पाणी गरम करायचं आणि दोन मिली असतं बघा इथं, तर तेवढं एक ग्लासमध्ये टाकायचं किंवा घालायचं आणि ते कोमट पाणी जे आहे तर प्यायचं. त्यानं जे आहे आपल्या अंगातली उष्णता कमी होते. आणि जे हे आहे बाहेरचं जे आहे तर आता खूप ऊन पडलेलं आहे. तर चला पिण्यासाठी पाणी गरम करत आहे, कारण की काम तर होतच राहते, पण मी जशी पिल्ल्याला सोडून आले ना तेव्हापासून जे आहे तर काम चालत आहेत. आता दोन वाजलेले आहेत तरी पण आणखीन काम काय आवरले नाही, पण म्हणलं ताण लागली आहे. आणि सगळ्यात अगोदर जे आहे ना तुम्ही सकाळी तर मला पाणी गरम करायचं ना हे नव्हतं बघा, औषध घालून घेत होता. हे तर काही नाही, जसं आपण हे घेतो ना तसंच औषध आहे. हे घालायचं आहे याच्यामध्ये, ग्लासामध्ये घालायचं आणि त्यानंतर जे आहे मग ते आपण पाणी घेतो असं असं चला. आणि याचा फ्लेवर खूप विचित्र लागतो, म्हणजे आपल्यासाठी गोष्टी चांगल्या आहेत किंवा नाही आहेत त्या गोष्टी तर आपल्याला हेच करायला पाहिजेत ना असं आहे. आणि खूप वेळ झाला मला ना पिल्ल्याला सोडून आलते का तेव्हापासूनच ताण लागलेली होती, पण कसं होतं कामामध्ये आपण काही काही राहून जातो. आता जे आहे अगोदर पाणी पिते तिथं जे आहे मसाल्याची पुडी ठेवलेली होती बरं का, त्याचं हे होत आहे. अगोदर निवांतपणे पाणी पिऊन घेणार, त्यानंतर जे त्यांना कामं झालेली नाहीत बरं का, कारण की कपडे आवरायचे राहिलेले आहे. पिल्ल्याला सोडून आलं तर थोडंसं मला निवांत वाटते असं आहे. आणि जे काही मला करायचं असतं ते बी करणं होत नाही. आणि आज गुरुवार असल्यामुळे जे ते लाईट नाही आहे आणि गरम खूप होते, म्हणजे ऊन खूप पडत आहे तुम्हाला सांगते. आणि मी जे आहे ना पिल्ल्याला स्कूलमध्ये घेऊन गेले का त्या टायमिंगला बापरे खूप गरम होत होतं. आणि आता सध्या जे ते गोळ्याच्या पावरमुळे का काय की तुम्हाला सांगते मला जे आहे ते गरमी जास्त जाणवायला लागलेली आहे असं आहे. तर चला आता जे आहे ते मी बाकीचे कामं करून घेते आणि खूप कामं राहिलेले असतात तो दिवसभर घरी बी म्हणलं की खूप खूप कामं असतात असं काम करणं तर हे आहे. ते पिल्ल्यांना तर तुम्हाला सांगते हे जे आहे ना पिल्ल्या असं बसून खाते इथं सकाळी त्याने खारी वगैरे म्हणलं ना आता तर भांडे वगैरे झाले आहेत माझे. आता किचनवरचं पुसून घ्यायचं आहे किचन वाटा ते, आणि त्यानंतर जे आहे बाकीचे कामं करायचे. इथं जे आहे तर तुम्ही आपला व्हिडिओ थांबवत आहे. सर्वांनाच परत एकदा श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.